हॅलो, गुड मॉर्निंग. मी नयन. तर आज मी सकाळी सकाळी आरवसाठी खडा खाऊ मागवला होता स्विगीवरून. बनाना, ऑरेंज, किवी आणि जेम्स, ॲपल असे थोडंफार काहीतरी मागवलं होतं. आणि मी आज आरवसाठी बनवणार होते आळणी पाणी. आणि जर तुम्हाला रेसिपी बघायची तर प्लीज तुम्ही बघा आणि तुमचे छोटे जर बाळ असेल त्यांना असे नॉर्मल आळणी पाणी बनवून द्या, खूप छान लागतं. आणि बाळांना पण खूप.
तर मी लगेच आळणी पाणी बनवायला सुरुवात केली आणि मी गॅसवरती कुकर ठेवला, त्याच्यात थोडंसं ऑइल ॲड केलं ते गरम होईपर्यंत. त्याच्यामध्ये मग मी गरम मसाला ॲड केला, थोडा कढीपत्ता ॲड केला, कोथिंबीर, कांदा ते सगळं ॲड करून घेतलं. स्लो गॅसवरती पाच मिनटं ते परतून घेतलं. आणि आरवला आणि पाणी खूप आवडतं आणि इंद्रायणी भातासोबत त्याला तर जास्त आवडतं. तो लगेच भात आणि आणि पाणी खाऊन घेतो सकाळीच. आणि आणि स्लो गॅसवरती छान परतून झाल्यानंतर आपण जे मॅरिनेट करून ठेवलं होतं चिकन ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. आणि आपल्याला जेवढं काही क्वांटिटीमध्ये सूप पाहिजे तर त्याप्रमाणे आपण पाणी टाकू शकतो आपल्याप्रमाणे. हे बघा, आणि पाणी तयार झालं. तर मी आता दुपारच्या जेवणासाठी चिकन बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी कांदा, टमॅटो, कोथिंबीर ते आणि खोबरं हे बारीक कट करून घेतलं आणि कढईमध्ये तेल टाकलं. त्याच्यात थोडा गरम त्याच्यात मी थोडा गरम मसाला टाकला आणि खोबरं ॲड केलं. मग त्याच्यानंतर छान असं परतून घेतलं खोबरं लाल होईपर्यंत. आणि वाटण बनवायच्या वेळेस मी अगोदर नेहमी असं परतून घेते आणि छान लालसर परतून झालं की मग मी त्याचं वाटण बनवून भाजी बनवून घेते. तर मी परत त्याच्यामध्ये कांदा ॲड केला आणि छो टमॅटो पण ॲड केलं आणि छान असं परतून घेतलं तेल सुटसपर्यंत आणि त्याचं वाटण बनवून घेतलं. तर खूप दिवसांनी चिकन बनवत होते, कारण की नवरात्री होती, गणपती होते, तर तेव्हापासून काही आम्ही आमच्या घरामध्ये चिकन बनवलेलंच नव्हतं. आणि चिकन मी असं मॅरिनेट करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये हळद, कोथिंबीर, मीठ आणि हे सगळं टाकलं होतं. हे मी असे मसाले एक साईडला करून घेतले होते आणि वाटण पण झालं होतं माझं बनवून. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मग मी कढई गॅसवरती ठेवली, त्याच्यामध्ये तेल ॲड तेल ॲड केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मग मी जो आपला गरम मसाला असतो तो ॲड केला आणि त्याच्यानंतर छान असं परतून घेतलं. तुम्हाला जर मी बनवलेली चिकन रेसिपी एकदम सोपी आहे आणि तुम्ही ती अशी घरी पण बनवू शकता एकदम सोप्या पद्धतीने आणि लगेच पण होते. चिकन लवकर शिजून शिजतं, मटणला फक्त वेळ लागतो पण चिकनला काही वेळ लागत नाही. तर मग मी त्याच्यात गरम मसाला ते सगळं ॲड करून घेतलं आणि त्याच्यानंतर जे काय मी वाटण बनवून घेतलं होतं, कोथिंबीर, खोबरं, टमॅटो, कांदा, तर ते मी त्याच्यात ॲड करून घेतलं आणि छान परतून घेतलं पाच ते सहा मिनटं, कारण की तेल सुटूसपर्यंत परतून घेतलं ना तर भाजीमध्ये तो असा कच्चा कच्चा असलेला स्मेल येत नाही आणि खूप छान होते भाजी. तर मी असं छान असं परतून घेतलं पाच ते दहा मिनटं स्लो गॅसवरती. आणि त्याच्यानंतर बाकीचं जे काय भाजीबरोबर आपण भाकरी चपाती बनवतो तर ते बनवायला घेतलं होतं. आणि त्याच्यामध्ये मग मी घरचे जे काय मसाले होते ते सगळं मी ॲड केलं आणि ते पण छान असं तेल सुटूसपर्यंत परतून घेतलं. जास्त वेळ परतल्याने काय होतं, एकदम भाजी एकदम छान होते आणि अशी मिळून येते. हे बघा माझं वाटण कसं छान परतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते त्याच्यात ॲड करू. तर हे चिकन साधारण एक किलो होतं, तर मी त्याच्यात ते ॲड करून घेतलं पटकन आणि छान तेल सुटूसपर्यंत ते पण मी परतून घेणार होते. आणि एका साईडला मी तोपर्यंत गरम पाणीही व्हायला ठेवलं होतं, कारण की असं चिकन परतून घेतलं ना मग त्याच्यामध्ये ते गरम पाणी ॲड करायचं, खूप छान होती भाजी. आणि हे बघा आता मी छान असं परतून घेते स्लो गॅसवरती पाच ते दहा मिनटं. तुम्ही मला कमेंट करून सांगा मी कसं बनवते आहे चिकन, आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी हे परतून घेते आणि हे बघा परतल्यानंतर काहीतरी असं छान दिसतंय. त्याच्यामध्ये मग मी कोथिंबीर ॲड केली आणि गरम पाणी जे केलं होतं तर ते पण मी त्या चिकनमध्ये ॲड करणार होते. तर हे बघा मला आम्हाला एवढा रस्सा पाहिजे होता म्हणून मी एवढं कढई भरून छान असं बनवलेलं आहे चिकन. आणि हे बघा चिकनची भाजी कशी झाली आहे. अशी भाजी तुम्ही घरी स्वतः सोप्या पद्धतीने एकदम बनवू शकता, एकदम छान होते. घरामध्ये चिकन खूप आवडतं आमच्या. आणि त्याच्यानंतर हे बघा असं पूर्ण पसारा होऊन जातो, भांडे होते ते घासायचे होते मी घासून घेतले, सगळं भाजी वगैरे सगळं बाजूला एकत्र काढून घेतलं आणि किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतला. तर मी भात बनवला होता, भाकरी बनवली होती आणि ते सगळं ते झाल्यानंतर मला त्यांना जेवण द्यायचं होतं, तर मी लगेच त्यांच्यासाठी ताट बनवलं आणि त्यांना लगेच जेवायला, त्यांना तर बघूनच खूप आवडलं होतं. आणि तर नेक्स्ट मॉर्निंग झाली, मी मग सकाळी माझ्यासाठी चहा बनवून घेतला, थोडे भांडे होते ते क्लीन करून घेतले आणि मला दिवाळीसाठी पूर्ण घराचं पण क्लिनिंग करून घ्यायचं होतं. किचन तर तसं थोडं आवरलेलंच होतं, पण तरी पण पूर्ण किचन हे आवरून घ्यायचं होतं मला दुपारी. त्याच्यानंतर मी बाहेर गेले तर इथं टायसन आरव आरव त्याची गाडी खेळत होता आणि टायसन त्याचं त्याचं काय चाललेलं असतं तेच करत होता. त्याच्यानंतर आरव बघा किती फास्ट गाडी चालवतोय. सकाळीच तो असं थोडं तोंडावरती त्या गाडीवरतून पडला आणि त्याच्या नाकाला थोडंसं लागलेलं आहे. खूप फास्ट गाडी तो पळवतो आणि ऐकतच नाही तो आमचं. त्याला खूप आवडते ही गाडी आणि खूप छान खेळतो, दिवसभर ही गाडी तो खेळत असतो आणि आम्हाला दाखवत होता कसा मी गाडी चालवतोय. हे बघा कसा करतोय गाडी. आणि आता तर हात सोडूनच गाडी चालवायला लागला होता. आणि टायसनला पण म्हणजे नाही का त्याला खेळायचं असतं टायसनसोबत, तर दुपारी टायसन आणि आरव खूप खेळतात. तर मग मी परत आले किचनमध्ये आणि मी माझ्यासाठी एक कप चहा बनवून घेतला आणि मी ते तुम्हाला सांगत होते, गुड मॉर्निंग करत होते. तर.
तर मग मी इथं सांगत होते की आज ना आरवला गाडी खेळताना खूप लागलं त्याच्या नाकाला आणि तो पडला खाली. थोडा वेळ रडत होता. मग त्याला कसं तरी समजवलं मी आणि मग परत घरात आंघोळ करण्यासाठी घेऊन आले आणि तो आंघोळ करायला गेला आणि मी आले परत जेवण. त्याच्यानंतर मग मी दुपारच्या जेवणाची तयारी करायला घेतली. तर मी बनवणार होते काळ्या हरभऱ्याची भाजी. तर मी वाटण अगोदरच करून घेतलं होतं आणि हरभरे पण असे शिजवून घेतले होते. तर मी त्याच्यामध्ये ते ॲड केले. तर मी सकाळी आज नाश्ता बनवला होता, पण एवढा जास्त काय नॉर्मलच बनवला होता. आणि लगेच मग दुपारच्या जेवणासाठी अशी मी भाजी बनवली होती काळ्या हरभऱ्याची. तर तुम्ही भाजी कशी दिसते ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. तसं मला जेवण बनवायला खूप आवडतं आणि मला आरवसाठी नाश्ता पण बनवायचा होता. तर मग मी आरवला फक्त दोनच दोन अंडे हे बॉईल करून दिले आणि त्याच्यानंतर हे बघा माझी भाजी पण झाली होती. मग हे मला बोलले की मला ऑमलेट पाहिजे, म्हणून मी ठेचा टाकून ऑमलेट बनवलं आणि एक भाकरी बनवली त्यांच्यासाठी आणि त्यांना नाश्ता दिला. नाश्ता जर जास्त हेवी केला ना मग दुपारी उशिरा जरी आले जेवायला तरी काही वाटत नाही. तर इथे माझी अंड्याची पोळी पण बनवून झाली आहे आणि आरव मला इथे काहीतरी दाखवत होता करून आणि बघा त्याला कसं लागले. बाय.